मंडळी नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या विकृतीकरणाच्या एका अध्यायातील अजून एक अध्याय म्हणजे पुण्यातील प्रकरण. म्हणजे याला कशाही अर्थाने घ्या तुम्ही, चितभी मेरी आणि पडभी मेरी असा तो प्रकार आहे. म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण सत्ताधाऱ्यांची बाजू ऐकली तरीही विकृतीकडे चाललंय असं वाटतं आणि विरोधी पक्षाची बाजू ऐकली तरीही विकृतीकडे चाललंय असं वाटतं. पहिल्यांदा आपण जरा विरोधी पक्षाच्या बाजूने ही विकृती समजून घेऊया. एकनाथ खडसे यांचे जावाई, माजी मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे आताचे विधान परिषद सदस्य, भारतीय जनता पार्टीचे एकेकाळचे खूप खंबीर लढवय्ये नेते एकनाथ खडसे, नाथाभाऊ यांच्या कन्या रोहिणीताई खडसे यांचे पती प्रज्व प्रांजल खेवलकर यांना पुण्यातल्या खराडी परिसरामध्ये एका खोलीत पोलिसांनी रेड टाकून पकडलं. दोन दिवसाची पी सी आर मिळाली, त्यानंतर न्यायालयीन कोठडी मिळाली. हा व्हिडिओ पडेपर्यंत जामीन मिळतोय की नाही मला माहीत नाही, कारण मी जोपर्यंत शूट करायला बसलोय तोपर्यंत जामीन मिळालेला नव्हता. आणि प्रकरण घडल्यापासून पुढची तीन दिवस सलग, म्हणजे घडलेल्या वेळेस नाथाभाऊंनी एक बाईट दिला. ते म्हणाले की माझ्या जावयाला अडकविण्याचा प्रयत्न होतो आहे. त्यानंतर रोहिणीताई पुढे आल्या, म्हणाल्या माझ्या नवऱ्याला अडकविण्याचा षडयंत्राचा भाग आहे. त्यांच्या वकिलांनीही या स्वरूपाची भावना व्यक्त केली की ते ड्रग्ज सुद्धा प्लांट केलेले होते, कोण महिला प्लांट केलेली होती, असे वेगवेगळ्या स्वरूपाचे आरोप आहेत. मी ड्रग्ज प्लांट करणे विरणे या विषयाच्या वरती बोलतो. असं होत असेल तरीही महाराष्ट्राचं राजकारण विकृतीकडेच चाललेलं आहे. कारण ज्या मुद्द्यावर देवेंद्र फडणवीसांनी विरोधी पक्षनेते असताना सभागृह गाजवलं होतं अडकवण्याच्या विषयात, त्याच मुद्द्यावर तोच कित्ता इथे गिरवला जात असेल तर ही विकृतीच आहे म्हणावं लागेल. बरं, या मुद्द्यावर आपण जरासं थांबूया आणि पुढे सरकूया. बरं, ही विकृती आहे, यात ड्रग्ज प्रकरण अगदी प्लांट केलंय असं वादासाठी, चर्चेसाठी, माझा दावा असा नाही आहे, चर्चेसाठी आपण थोडा काळ गृहीत धरूया की असं झालं असेल आणि विकृतच आहे, हेही मान्य करूया. आता माझा पुढचा मुद्दा आहे, या प्रकरणाला बरेच दिवस उलटून गेल्यानंतर tweet, Facebook, media, social media यातून या प्रकरणाविषयी कोणीही कोणतेही भाष्य का करत नाही?
म्हणजे खडसे परिवाराकडून पुन्हा प्रेस कॉन्फरन्स घेऊन असं काही बोलल्या गेलेलं नाही आहे, खेवलकर परिवाराकडून काही बोलल्या गेलेलं नाही आहे. म्हणजे का करत नाहीचा माझा हेतू असा आहे की एखाद्या प्रकरणावर रान उठवणं जे आवश्यक असतं ना, अडकवलंच आहे ना, सरळ सरळ कळत आहे अडकवलंय म्हणून, तर रान उठवणं जे असतं ते का घडत नाही आहे? कदाचित रोहिणीताई पुण्याच्या पोलीस आयुक्तांना भेटले असतील, भेटलेही असतील, कारण पोलिसांच्या वरती एवढे गंभीर आरोप त्यात केले गेलेले आहेत की एक डी वाय एस पी जातो, खबर मिळाल्यावरून त्या ठिकाणी रेड टाकतो, मग ती रेव पार्टी होती का नुसतीच पार्टी होती, कारण संजय राऊतही भारतीय जनता पार्टी रेव झाल्याचा आरोप करत होते. हे सगळं झाल्यानंतर पुढे या ड्रग्ज प्रकरणातल्या प्लांट करण्यावर किंवा कशावर किंवा पोलिसांच्या डावपेचावर, सरकारमधल्या कोणास तरी डाव आहे याच्यावर कोणीतरी भाष्य करणं आवश्यक होतं. काही घडलं नाही. का घडलं नाही? मला असं समजतंय की या सगळ्या आरोपीच्या मधल्या एका आरोपीच्या लॅपटॉपमध्ये जवळपास थ्रीसम फोरसम अशा स्वरूपाचे नव्वद व्हिडिओ सापडलेत. नव्वद व्हिडिओ. काय कसं भाष्य करावं यावरून काय सांगावं प्रश्न पडतो. या नव्वद व्हिडिओचा सार इतकाच आहे की तुम्ही जेव्हा राजकारण्यांच्या हेवीवेट नेत्याच्या संपर्कात असता तेव्हा काहीही करू शकता, काहीही. मी इथे बसून एका हॉटेलच्या रूममध्ये बसून जसा व्हिडिओ शूट करतोय तसा माझ्या लगेच डाव्या हाताला एक बेड आहे आणि त्या बेडवरती सुद्धा मी शूट करू शकतो. शूट काय करायचं आहे हा ज्याच्या त्याच्या वृत्तीचा प्रश्न आहे. मंडळी, थ्रीसम फोरसम या प्रकारातील म्हणजे किती मल्टीकॅम शूटिंग झालंय अशी नव्वद व्हिडिओ सापडली आणि या नव्वद व्हिडिओचं पोलिसांच्याकडलं कलेक्शन ते पोलीस अधिकाऱ्यांच्याकडून संबंधित आरोपीच्या जवळच्या माणसांना सुद्धा दाखवण्यात आलं म्हणे. आता प्रांजळपणे कबूल करायचं की नाही करायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. हे खेळकर जे कोणी असतील ना त्यांनी काय काय कांड करून ठेवलेत हे बघितल्यावर राजकारण्यांच्या नातेवाईकांचा स्तर सुद्धा किती घसरत चाललाय याचा अंदाज आपल्याला येऊ लागतो. व्हॉट्सअपच्या मेसेजेसची ज्या बातम्या सोशल मीडियावर फिरतायत त्यासुद्धा इतक्या भयंकर आहेत की असा माल पाहिजे, चांगला माल पाहिजे या स्वरूपाचे व्हॉट्सअप चॅट त्यात दिसत आहेत. काय असतो हा माल? कशाला म्हणतात माल? कशाला म्हणतात? व्यसनाधीनतेला, त्याच्या साधनांना, दारूच्या बाटलीला की बाईच्या देहाला? कशाला म्हणायचं माल? आणि या सगळ्या मालाभोवती, मालासाठी आणि मालामुळे हे घडत असेल ना, तर लोकशाही आणि राजकारण याची नवी व्याख्या करावी लागेल. लोकांनी लोकांसाठी लोकांद्वारे चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही अशी व्याख्या करणारे आपण मालवाल्यांनी माल मिळावा म्हणून, माल भोगता यावा म्हणून, माल घेता यावा म्हणून चालवलेलं राज्य अशीच त्याची व्याख्या करावी लागणार आहे का? हे प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं प्रांजळपणे सांगावं असंच अपेक्षित आहे. मंडळी, या मालाच्या प्रकरणात राजकारणाचा स्तर इतका ढासळत चालला आहे की आपापल्या मालाचा घेतलेला उपभोग हा नव्वद नव्वद व्हिडिओमध्ये जर दाखवत असू तर यापेक्षा दुर्दैव काय? आणि सगळेच गप्प झालेत याचं कारणही याच्यामध्ये सापडू लागतं. nashik, Pune, परळी, संभाजीनगर प्रकरण कुठलंही असो, हे सगळं राजकारणातल्या घटत्या दर्जाचं प्रतीक आहे. नमस्कार.